tet exam मराठी व्याकरण महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमधून आपण मराठी व्याकरणावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मराठी भाषा व व्याकरण प्रश्नसंच. 1. फुले सुंदर आहेत या वाक्यात विशेषण कोणते आहे? उत्तर सुंदर. 2. तो घरी जात आहे या वाक्यात क्रियापद कोणते आहे? उत्तर जात आहे. 3. सूर्य पूर्वेला उगवतो या वाक्यात कर्ता कोण आहे? उत्तर सूर्य. 4. पाणी थंड आहे या वाक्यात विधेय कोणते आहे? उत्तर थंड आहे. राम खेळतो या वाक्यात किती शब्द आहेत? उत्तर 2. 6. माझे गाव सुंदर आहे या वाक्यात माझे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? उत्तर सर्वनाम. 7. चांगला विद्यार्थी या वाक्प्रचारात चांगला हा शब्द काय दर्शवतो? उत्तर विशेषण. 8. मांजर उंदीर पकडते या वाक्यात क्रियापद कोणते? उत्तर पकडते. 9. मी शाळेत जातो या वाक्यात विभक्ती कोणती आहे? उत्तर सप्तमी. 10. तो खूप हुशार आहे या वाक्यात खूप हा शब्द कोणता? उत्तर क्रियाविशेषण. 11. खेळणे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? उत्तर क्रियानाम. 12. पाणी वाहते या वाक्यात क्रियापद कोणते? वाहते. 13. तो घरी आला या वाक्यात काळ कोणता आहे? उत्तर भूतकाळ. 14. ती गाणे गाते या वाक्यात लिंग कोणते? उत्तर स्त्रीलिंगी. 15. मुलगा अभ्यास करतो या वाक्यात अभ्यास कोणता शब्द प्रकार आहे? उत्तर नाम. 16. साधे वाक्य म्हणजे काय? उत्तर एकच कर्ता आणि एकच क्रियापद असलेले वाक्य. वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. ताप उतरल्यामुळे ऋतुजाला आता चालवते. उत्तर शक्य क्रियापद. 18. शाळा या शब्दाचा अनेकवचन रूप काय? उत्तर शाळा. 19. वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्यातील परस्पर संबंधाला काय म्हणतात? उत्तर प्रयोग. 20. सूर्य उगवतो या वाक्यात काळ कोणता आहे? उत्तर वर्तमान काळ. 21. फुलांचा सुगंध गोड आहे या वाक्यात कर्म कोणते आहे? उत्तर सुगंध. 22. तू पुस्तक वाचतोस या वाक्यात कर्ता कोण आहे? उत्तर तू. 23. ती शाळेत गेली नाही या वाक्यात नकारार्थी शब्द कोणता? उत्तर नाही. त्याने पत्र लिहिले या वाक्यात क्रियापद कोणते? उत्तर लिहिले. विद्यार्थी अभ्यास करतात या वाक्यात क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? उत्तर वर्तमान काळ.
सूर्य उगवला आणि प्रकाश पसरला हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? उत्तर संयुक्त वाक्य. तू गेलास तर मी येईन हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? उत्तर मिश्र वाक्य. जरी तो गरीब असला तरी तो प्रामाणिक आहे यात कोणता अव्यय आहे? उत्तर जरी तरी समुच्चय अव्यय. शाळेतील शिक्षक या वाक्यांशात कोणता समास आहे? उत्तर षष्ठी तत्पुरुष समास. तो जणू काही राजा आहे यात कोणता अलंकार आहे? उत्तर उपमा अलंकार. फुलं उमलली होती हे कोणत्या काळाचे उदाहरण आहे? उत्तर पूर्ण भूतकाळ. आई मला माफ कर या वाक्यात कोणती भाववाचकता आहे? उत्तर विनंती भाव. बालक या शब्दाचे योग्य लिंगरूप काय? उत्तर पुल्लिंग. 9. मुलगा वाचत होता या वाक्यात कोणता क्रियाविशेषणार्थक अर्थ आहे? उत्तर अपूर्ण क्रिया, अपुरा भूतकाळ. 10. जंगलात सिंह राहतो या वाक्यात कोणती विभक्ती आहे? उत्तर सप्तमी विभक्ती. 11. गुरुजनांचा आशीर्वाद घ्या या वाक्यात गुरुजनांचा शब्द कोणत्या विभक्तीत आहे? उत्तर षष्ठी विभक्ती. 12. रामाने सीतेला हार दिला या वाक्यात सीतेला हा शब्द कोणत्या विभक्तीत आहे? उत्तर चतुर्थी विभक्ती. 13. परीक्षेची तयारी सुरू आहे या वाक्यात तयारी हा शब्द कोणत्या शब्द प्रकाराचा आहे? उत्तर नाम. 14. आकाशात काळे ढग आहेत या वाक्यात काळे हा शब्द कोणता आहे? उत्तर विशेषण. 15. ज्याने मेहनत केली त्याला यश मिळाले या वाक्यात कोणता अव्यय आहे? उत्तर संबंधी अव्यय. 16. राजाचा दरबार हा कोणता समास आहे? उत्तर षष्ठी तत्पुरुष समास. 17. राम हे नाव प्रसिद्ध आहे या वाक्यात राम हा कोणता शब्द आहे? उत्तर व्यक्तिवाचक नाम. 18. तो झपाट्याने धावत होता या वाक्यात झपाट्याने हा शब्द कोणता? उत्तर क्रियाविशेषण. 19. पुस्तकाचे पान फाटले या वाक्यात कोणता संबंध आहे? उत्तर संबंधकारक. 20. ते म्हणतात ते खरे नाही या वाक्यात किती उपवाक्य आहेत? उत्तर 2 उपवाक्य. 21. अवकाश हा शब्द कोणत्या संधीने तयार झाला आहे? उत्तर अ अधिक उपकाश अवकाश विसर्ग संधी. 22. सत्य सांगणे हे चांगले आहे या वाक्यात सांगणे हा शब्द कोणत्या प्रकाराचा आहे? उत्तर क्रियानाम.
23. पाणी प्यायल्यावर तो शांत झाला या वाक्यात कोणता अव्यय आहे? उत्तर नंतर अर्थ दर्शवणारा अव्यय ल्यावर. 24. रामाने फळ खाल्ले या वाक्यात कर्म ओळखा. उत्तर फळ. 25. माणूस स्वतःच्या कर्माने मोठा होतो या वाक्यात कोणता अलंकार आहे? उत्तर अनुप्रास अलंकार. स क या ध्वनींची पुनरावृत्ती. 26. राजा आला हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? उत्तर विधानार्थक वाक्य. 27. बोलणे चांदीचे पण मौन सोन्याचे या वाक्यात कोणता अलंकार आहे? उत्तर विरोधाभास अलंकार. 28. तो अभ्यास करीत आहे या वाक्यात क्रियापदाचा काळ कोणता आहे? उत्तर अपूर्ण वर्तमान काळ. 29. रामाचे घर या शब्दसमूहात कोणता समास आहे? उत्तर षष्ठी तत्पुरुष समास. 30. बालक अधिक ईश्वर बरोबर बालेश्वर कोणती संधी? उत्तर गुणसंधी. 31. आकाशातून पाऊस पडतो या वाक्यात कोणती विभक्ती आहे? उत्तर पंचमी विभक्ती. सोन्यासारखा मुलगा कोणता अलंकार आहे? उपमा अलंकार. 33. तो नाही का आला या वाक्याचा प्रकार कोणता आहे? उत्तर प्रश्नार्थक वाक्य. 34. राम राम म्हणत जा या वाक्यात कोणती रचना आहे? उत्तर पुनरुक्ती शब्दप्रयोग. 35. उद्या मी येईन या वाक्यात काळ कोणता आहे? उत्तर भविष्यकाळ. 36. तो फारच बोलका आहे. फारच हा शब्द कोणता आहे? उत्तर क्रियाविशेषण. प्रश्न 37. फुलांच्या गंधाने बाग सुवासिक झाली कोणती विभक्ती? उत्तर तृतीया विभक्ती. प्रश्न 38. आकाशात काळे ढग आहेत. आकाशात हा शब्द कोणत्या विभक्तीत आहे? उत्तर सप्तमी. प्रश्न 39. मुलगा पळतो या वाक्यात क्रियापदाचा प्रकार कोणता? उत्तर वर्तमान काळ सकर्मक. प्रश्न 40. उदयाचा उदय झाला यात कोणता अलंकार आहे? उत्तर श्लेष अलंकार. प्रश्न 41. राम शाळेत गेला या वाक्यात कोणती कारक रचना आहे? उत्तर कर्तरी प्रयोग. प्रश्न 42. त्याच्यामुळे सर्व काम थांबले कोणता प्रयोग आहे? उत्तर कर्मणी प्रयोग. प्रश्न 43. नदी वाहते. वाहते हा शब्द कोणता? उत्तर क्रियापद. प्रश्न 44. संध्याकाळी सूर्य मावळतो या वाक्यात संध्याकाळी हा शब्द कोणता आहे? उत्तर क्रियाविशेषण.
प्रश्न 45. तो खूप अभ्यासू आहे. अभ्यासू हा शब्द कोणता आहे? उत्तर विशेषण. प्रश्न 46. मुलगी शाळेत गेली. मुलगी हा शब्द कोणत्या लिंगाचा आहे? उत्तर स्त्रीलिंगी. प्रश्न 47. फळ खाल्ले गेले कोणता प्रयोग आहे? उत्तर कर्मणी प्रयोग. प्रश्न 48. सिंह राजा जंगलाचा यात कोणता अलंकार आहे? उत्तर रूपक अलंकार. प्रश्न 49. शाळा उघडली आहे. उघडली हा शब्द कोणता आहे? उत्तर क्रियापद भूतकाळ कर्मणी प्रयोग. 50. तो वाचत होता यात किती शब्द आहेत? उत्तर 3. प्रश्न 51. माझ्या वडिलांचे नाव गणेश आहे यात कोणती विभक्ती आहे? उत्तर षष्ठी. प्रश्न 52. तू शांत बस या वाक्याचा प्रकार कोणता? उत्तर आज्ञाधारक वाक्य. 53. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे यात अलंकार कोणता? उत्तर अनुप्रास अलंकार. प्रश्न 54. गावातील लोक मेळाव्याला गेले. गावातील हा शब्द कोणत्या समासाने तयार झाला आहे? उत्तर षष्ठी तत्पुरुष समास. 55. पाऊस आला नाही यात नकारार्थी शब्द कोणता आहे? उत्तर नाही. नाही हा शब्द नकारार्थी आहे. प्रश्न 56. मी शाळेत जात आहे काळ कोणता? उत्तर अपूर्ण वर्तमान काळ. प्रश्न 57. विद्या विनय देते कोणता अलंकार आहे? उत्तर अनुप्रास अलंकार. प्रश्न 58. मी घर साफ केले प्रयोग कोणता आहे? उत्तर कर्तरी प्रयोग. प्रश्न 59. त्याने मला पुस्तक दिले कर्म ओळखा. उत्तर पुस्तक. आकाशवाणीद्वारे जागतिक पातळीवर संदेश पोहोचविला जात असतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. उत्तर कर्मणी प्रयोग. 61. राम हा चांगला विद्यार्थी आहे विधेय कोणते? उत्तर चांगला विद्यार्थी आहे. प्रश्न 62. आंब्याचे झाड सुंदर आहे. आंब्याचे कोणती विभक्ती आहे? उत्तर आहे षष्ठी. प्रश्न 63. तो धावत धावत आला कोणती रचना? उत्तर पुनरुक्ती अव्यय. प्रश्न 64. शिक्षक म्हणाले उद्या सुट्टी आहे हे कोणते वाक्य? उत्तर थेट कथन. 65. ती म्हणाली की ती येईल हे कोणते वाक्य? उत्तर अप्रत्यक्ष कथन.
प्रश्न 66, रामाच्या मनात विचार आला विभक्ती ओळखा. उत्तर सप्तमी. प्रश्न 67, गुरु हा देव समान असतो कोणता अलंकार आहे? उत्तर उपमा अलंकार. प्रश्न 68, शब्दरचना म्हणजे काय? उत्तर शब्द कसे तयार होतात हे शिकवणारा विभाग. प्रश्न 69, सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? उत्तर आहे असत्य. प्रश्न 70, मुलगा झोपला क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? अकर्मक. मुसळधार पाऊस झाला म्हणून दरड कोसळली वाक्याचा प्रकार ओळखा. उत्तर संयुक्त वाक्य. प्रश्न 72, क अधिक ई बरोबर की ही कोणती संधी आहे? उत्तर गुणसंधी. प्रश्न 73, गेल्या वर्षी परीक्षा झाली. गेल्या वर्षी हा शब्द कोणता आहे? उत्तर क्रियाविशेषण. प्रश्न 74, रस्ता रुंद आहे. रुंद हा शब्द कोणता? उत्तर विशेषण. प्रश्न 75, फुलातून सुगंध येतो विभक्ती कोणती? उत्तर पंचमी. प्रश्न 76, त्याने सांगितले तसे कर अव्यय ओळखा. उत्तर तसे. प्रश्न 77, रामाने पत्र लिहिले प्रयोग कोणता? उत्तर कर्तरी प्रयोग. प्रश्न 78, त्याच्यावर सगळे प्रेम करतात प्रयोग कोणता? उत्तर कर्मणी प्रयोग. प्रश्न 79, उद्याने फुलांनी बहरली आहेत कोणता काळ आहे? उत्तर वर्तमान पूर्णकाळ, पूर्ण वर्तमान काळ. प्रश्न 80, चंद्र तेजस्वी आहे. तेजस्वी कोणता शब्द प्रकार आहे? उत्तर विशेषण. प्रश्न 81, तो धावला काळ कोणता? उत्तर भूतकाळ. प्रश्न 82, मी तुला सांगतो तुला कोणती विभक्ती? उत्तर चतुर्थी. प्रश्न 83, शब्दशक्ती म्हणजे काय? उत्तर शब्दातून व्यक्त करण्याची क्षमता म्हणजे शब्दशक्ती होय. प्रश्न 84, सहलीस जाताना कात्रजजवळ उजाडले या वाक्यातील प्रयोग ओळखा. उत्तर भावकर्तरी.
85. तिने पतीला मोठ्या पानावर आंबोळ्या वाढल्या. या वाक्यातील अधोरेखित अव्यय कोणत्या प्रकारचे आहे? उत्तर शब्दयोगी अव्यय. प्रश्न 86. विद्यार्थी अभ्यास करतो क्रियापद कोणते? उत्तर करतो. प्रश्न 87. तो खूप बोलतो. खूप हा शब्द कोणता आहे? उत्तर क्रियाविशेषण. प्रश्न 88. आईने अन्न दिले कर्म ओळखा. उत्तर अन्न. प्रश्न 89. उद्या पाऊस पडेल काळ कोणता? उत्तर भविष्यकाळ. प्रश्न 90. तो गावात गेला विभक्ती कोणती? उत्तर सप्तमी. प्रश्न 91. संपूर्ण गाव झोपले होते काळ कोणता? उत्तर अपूर्ण भूतकाळ. प्रश्न 92. पाण्याचा थेंब मोत्यासारखा दिसतो अलंकार कोणता? उत्तर उपमा अलंकार. प्रश्न 93. देव म्हणजे प्रकाश अलंकार कोणता? उत्तर रूपक अलंकार. प्रश्न 94. शिवप्रिया हा सामासिक शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? उत्तर बहुव्रीही. 95. तो मला मदत करतो प्रयोग कोणता आहे? कर्तरी. प्रश्न 96. कवीने कविता लिहिली कर्म ओळखा. उत्तर कविता. प्रश्न 97. शब्द या शब्दाचा अनेकवचन रूप काय? उत्तर शब्द. प्रश्न 98. त्याच्या हातात पुस्तक आहे विभक्ती कोणती? उत्तर सप्तमी. प्रश्न 99. पाऊस पडतो क्रियापदाचा प्रकार कोणता? उत्तर अकर्मक. प्रश्न 100. शब्दांतील सौंदर्य ओळखणे या क्रियेला काय म्हणतात? उत्तर अलंकार ज्ञान.